नाना भाऊ पटोले साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
तुम्हारे साथ है.
बोला.
महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय नानाभाऊ पटोले यांच्या विरोधात मध्यंतरी भाजपनं जे आंदोलन केलं होतं की नानाभाऊ हे संत परंपरेतला माणूस आहे आणि नानाभाऊ गजानन महाराजांचं दर्शन घेऊन ते नॅचरली चिखलातून गेलेले होते आणि गुरु आणि शिष्याचं एक नातं असतं आणि त्या कार्यकर्त्याचं प्रेम होतं, ते पाय धुतले, त्याचा तो संदर्भ घेऊन भाजपवाल्यांनी आपला पराभव झालेला हे पचनी पडलं नाही, त्या मानसिकतेतून बाहेर येण्यासाठी चिखल घेऊन या सोलापूरमध्ये जे तुडवण्यात आलं, हे हीन कृत्य करण्यात आलं, त्याचा निषेध म्हणून सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आज नानाभाऊंच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करून त्यांना पवित्र करण्यात आलेलं आहे. कारण नानाभाऊ हे येणाऱ्या काळात महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री आहेत आणि तसेच नानाभाऊंनी या भाजपनं नानाभाऊंचंच का टेन्शन घेतला? इतर महाविकास आघाडी एवढे मोठे नेते असताना तर काँग्रेस हा एक सीटवर होता तर तो 14 सीटवर आला. त्या नानाभाऊंमुळं भाजपची पानिपत झाला, त्यामुळं नानाभाऊवर प्रचंड त्यांचा राग आहे आणि नानाभाऊ हे एक शेतकरी नेता आहे, सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा नेता आहे आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला ताकद देणारा असं नेतृत्व आहे. त्यामुळं आज नानाभाऊंच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाला बळकटी मिळालेलं आहे. आज त्यांना दुग्धाभिषेक करून पुढील भविष्यातील महाराष्ट्रातील लोकनेता भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांना आम्ही शुभेच्छा देऊ आणि नानाभाऊंच्या पाठीशी सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटी समस्त सोलापूर आमच्या तुमच्या पाठीशी आहोत. अशा हीन कृत्य करणाऱ्या भाजपचा आम्ही निषेध करतो व नानाभाऊंचा जय जयकार करतो.
नाना ते दोन आंदोलन झाली, एक तुमचं आणि त्यांचं. मग हे ते सोपस्कार म्हणायचं का हे सोपस्कार?
नाही, आता काँग्रेस कमिटीमध्ये प्रत्येक मतप्रवाह असतात, पक्षाकडून त्यांना जे आदेशित करतात. आम्ही केवळ नानाभाऊंचे समर्थक म्हणून, एक काँग्रेस पक्षाचा पाईक म्हणून, कारण ते प्रदेश अध्यक्ष आहेत, त्यांनी सोलापुरात आले, सोलापुरातसुद्धा त्यांचे प्रचंड मोठे सभा झाले. आज आमदार खासदार प्रणितीताई शिंदे निवडून येण्यास नानाभाऊंचाही मोठा वाटा आहे आणि प्रदेश अध्यक्षावर जर भाजप पक्षांनी जर असं करत असेल ते आमचं कर्तव्य आहे.
नाही नाही, काँग्रेस पक्षामध्ये दुफळे आहे असं म्हणायचं का मग?
नाही, दुफळी नाही, ज्याचा त्याचा तो विचार आहे, पण आम्ही एक काँग्रेस पक्षाचा सामान्य सैनिक म्हणून काँग्रेस पक्षाच्या आम्ही पाठीशी उभारलेला आहे.
त्यांनी औपचारिकता केली, तुम्ही प्रेम व्यक्त केलं.
नाही, त्यांचा तो विषय त्यांच्याबरोबर, त्यांची औपचारिकता, त्यांचं प्रेम कोणावर आहे ते त्यांच्याबरोबर. आमचं प्रेम हे काँग्रेस पक्षावर आहे, आमचं प्रेम हे नानाभाऊंवर आहे, आमचं प्रेम हे सुशीलकुमार शिंदे साहेबांवर आहे. त्यामुळं आमचं प्रेम या ठिकाणी.